प्राथमिक शिक्षक जिल्हांतर्गत बदली सन 2025 करता संवर्ग 1 मधील शिक्षकांना बदलीमध्ये पसंतीक्रम भरण्यासाठी सुविधा 12 तारखेपासून सुरू झाली आहे. लास्ट तारीख 15 तारीख आहे. तर या बदली प्रक्रियेमध्ये संवर्ग 1च्या शिक्षकांनी फॉर्म कसा भरावा याविषयी आपणास डेमो देत आहे. आपण लॉग इन केल्यानंतर आता इथे मोबाईल नंबर लॉग इन करून सुरुवातीची स्टेप मी दिलेली नाही, परंतु ते कारण देणं योग्य पण नाही. तर या फॉर्ममध्ये फॉर्म कसा भरायचा हे आपण इथं पाहणार आहोत. सो आपणाला या जे डॅशबोर्ड आहे, डॅशबोर्डच्या खाली आपणाला प्रोफाईल, डिरेक्टरी, इंटर डिस्ट्रिक्ट आणि इंट्रा डिस्ट्रिक्ट मराठी जर केलं आपण लँग्वेज तर इथं आपणाला मराठीमध्ये सुद्धा दिसून येईल सर्व गोष्टी. तर जिल्हांतर्गत किंवा इंट्रा डिस्ट्रिक्ट इंग्लिश केलं, मराठी केलं तर जिल्हांतर्गत बदली येईल आणि इंग्लिश केलं तर आपल्याला इथं इंट्रा येईल. इंट्रा आल्यानंतर इंट्रा डिस्ट्रिक्टला टच करायचं आहे. इंट्रा डिस्ट्रिक्टला टच केल्यानंतर इथं ॲप्लिकेशन फॉर्म हा टॅब आहे. ॲप्लिकेशन फॉर्म, या ॲप्लिकेशन फॉर्म या टॅबला आपण टच करायचं आहे. म्हणजे आपल्या इथं फॉर्म भरण्याची सुरुवात सुरू झाली आहे. तर इथं कॅडर 1 हा कॅडर 1 दिसेल आपल्याला. ॲप्लिकेशन फॉर्मवर टच केल्यानंतर कॅडर 1ला व्ह्यू ॲप्लिकेशन हे अगोदर फॉर्म भरला आहे सरांनी. तर हे यांचे प्रिफरन्स आहेत. तर हा भरला फॉर्म डेमोसाठी हा फॉर्म मी तात्पुरता हा फॉर्म विड्रॉल करून घेत आहे. फॉर्म कसा भरावा यासाठी सरांचे मी स्क्रीनशॉट काढून ठेवतो, त्यांनी भरलेला फॉर्म. आपण 15 तारखेपर्यंत किती वेळेस हा फॉर्म आपण विड्रॉ करू शकतो आणि भरू शकतो. 15 तारखेच्या नंतर मात्र आपण रात्री 12च्या नंतर आपण फॉर्म हा विड्रॉ करू शकत नाही आणि आपण भरल्या मग ऑप्शन निघून जातील. त्यासाठी अगोदर आपण हा फॉर्म विड्रॉ करून घेऊ. विड्रॉ करून घेण्यासाठी विड्रॉ टच केलेला आहे. आता OTP टाकायचा आहे. आपली ही जिम्मेदारी आहे आणि आपण स्वतः हे काम करत आहोत, त्यामुळे हा फॉर्म दाखवण्यासाठी मी आपल्यासमोर विड्रॉ केलेला आहे.
4930 0 05.
4930 05 हा OTP बरोबर टाकल्यानंतर सबमिट बटन येईल. सबमिट केल्यानंतर हा फॉर्म आता विड्रॉ झालेला आहे. तर हा फॉर्म आता आपण नेमका भरायचा कसा याविषयी आपण आता हा व्हिडिओ पाहूयात. ॲप्लिकेशन फॉर्मला टच केलेला आहे. ॲप्लिकेशन फॉर्मला टच केल्यानंतर इथे व्ह्यू ॲप्लिकेशन येईल. इथं या व्ह्यू ॲप्लिकेशनला टच करायचं आहे. व्ह्यू ॲप्लिकेशन टच केल्यानंतर आता सरांची इथं माहिती आलेली आहे. माहिती आल्यानंतर खाली आता ॲड प्रिफरन्स हा जो ऑप्शन आहे, ॲड प्रिफरन्सला आपल्याला टच करायचं आहे. म्हणजे आपल्याला एक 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 आपल्याला इथं शाळा आपल्याला निवडायची आहे, पसंतीक्रम आपल्याला इथं निवडायचा आहे. ॲड प्रिफरन्स केल्यानंतर इथं काय म्हणते की minimum one school, minimum choice 1, you have selected 0 30. 30 शाळापैकी आपण आता आपण एकही शाळा निवडलेली नाही, म्हणून आपण ते काय म्हणते की बदलीचा फॉर्म पूर्ण करण्यासाठी कमीत कमी एक तरी शाळा भरणं आपल्याला आवश्यक आहे. आता तालुका आपण निवडला आहे, एक तालुका घेतलेला आहे. उदाहरणामध्ये कोणता घ्यायचा सर?
नायगाव. नायगाव.
नायगाव. नायगाव तालुका घेतला आहे. इथं नायगाव बाजारला मी सिलेक्ट केला आहे. सर आता प्राथमिक पदवीधर आहे, तर प्राथमिक पदवीधर म्हणजे लँग्वेज आहे त्यांचं मराठी भाषेविषयी आहे. तर या जितके त्यांचे आता समोर एकला फक्त इलिजिबलच्या जागा दिसतात, व्याकरण दिसत नाहीत. GR वाचून घ्या. अगोदरही व्हिडिओमध्ये सांगितलं आणि आता पण सांगत आहे की संवर्ग 1च्या शिक्षकांना फक्त आणि फक्त बदली पात्रच्या जागा दिसत असतात. त्यामुळे आता नायगाव तालुक्यातील आता ज्या शाळेमध्ये बदली पात्र शिक्षक आहेत अशा शाळा सरांच्या समोर या प्रिफरन्समध्ये दिसतील, इतर शाळा दिसणार नाहीत, UGT वगैरे दिसणार नाहीत.
दिसणार.
सरांच्या इथं पाटोदा, अंतरगाव, इजतगाव, रुई बुद्रुक. सर नंबर 1ला कोणतं गाव टाकायचं तुमचं?
कन्या नायगाव.
कन्या नायगाव टाकायचं आहे सरांना.
हे इथं
तर यामध्ये कन्या नायगाव टाकत असताना
खाली
5 छक्के 1 9 लिहा.
कन्या हायस्कूल नायगाव बाजार, तर इथं हे आता शाळा निवडली आहे. इथं निवडण्याची ॲड करायचं आहे. परत जी शाळा आपण निवडाल ते त्या शाळेला आपण ॲड करायचं आहे.
असंच बोलायचं एक
तर ही शाळा नंबर 1चा प्रिफरन्समध्ये सरांच्या आलेली आहे. सर आता दुसरी शाळा कोणती निवडायची सांगा.
घुंगराळा नायगाव.
तालुका नायगाव, नायगाव टाईप करा आणि त्यानंतर इथं आपल्याला त्यांचे प्रिफरन्स दिसतील. आता दुसरी शाळा निवडायची सरांना. सरांना निवडायची घुंगराळा.
घुंगराळा.
आपण एका मोबाईलसुद्धा करू शकता. एकला घुंगराळा नंबर 2ची शाळा आपण निवडली आहे. इथं ॲड बटन केलेलं आहे. आता इथं प्रत्येक शाळा झाली की सेव्ह करत राहायचं.
सेव करत जा, ते उडून जाते.
इथं एक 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 शाळा म्हणजे आपण जरी आपला काही नेटची जर प्रॉब्लेम आला तर आपल्याला हे आपले पूर्ण हे ऑप्शन म्हणजे निघून जाणार नाहीत, म्हणून सेव्ह करत राहायचं. आता हे सरांनी 2 शाळा भरल्या, असे 30 शाळा भरायचे सरांना. जे शिक्षक बदली पात्र आहेत अशा शिक्षकांनी रिस्क न घेता पूर्ण 30ला 30 ऑप्शन भरायला पाहिजे. जर बदली पात्र शिक्षकाने 30 गाव भरले नाहीत किंवा 4-2 गाव भरून सोडून दिले आणि त्यांनी जर या 30 गावामध्ये त्यांची बदली झाली नाही तर सरळ सरळ संवर्ग 4मध्ये आपली बदली होणार आहे किंवा मग विस्थापित होणार आहे. त्यामुळे अगोदरच आपण रिस्क घेतलेली आहे. आपणाला शासनानं आपल्याला दिला होता अधिकार की तुम्ही त्या शाळेत राहू शकता, तरी पण याला ओव्हरटेक करून म्हणजे आपल्या आपल्या सोयीनुसार बदली शाळा मिळावी म्हणून आपण बदली पात्रामध्ये आपण संवर्ग 1मध्ये आपण होकार दर्शनामध्ये बदली पाहिजे म्हटलं आहे, सूट घेतली नाही, बदली पाहिजे म्हटलेलं आहे. त्यामुळं आपण प्रिफरन्स निवडणं हे गरजेचं आहे. आणि आज तुम्ही बदली पात्र आहात संवर्ग 1मध्ये, म्हणजे तुमची बदली 100% झाली आहे, फक्त तुम्हाला शाळा निवडायची आहे. त्यामुळे सरांनी आता बदली पात्र आहे सर, पसंतीक्रम निवडले आहेत. जर शिक्षक एखादा बदली पात्र नसेल,
मी नाही बदले पडत तेच.
त्यांनी जर बदली पात्र नसतील तर त्यांनी 4-2 ऑप्शन शाळा पसंतीक्रम निवडूनसुद्धा फॉर्म भरू शकतात. जर बदली पात्र नसेल तर ते शिक्षक जरी बदली नाही झाली तर त्या शाळेवर राहतील, पण बदली पात्र शिक्षक हा त्या शाळेवर राहत नाही. त्यामुळे 30 गावं भरणं गरजेचं आहे. ज्या शिक्षकांना बदली करूनच घ्यायची त्यांनी 30 प्रिफरन्स टाकायला पाहिजे, रिस्क न घेऊ नये. त्याच्यानंतर तिसरा मी ऑप्शन टाकत आहे सरांचा. तिथं तालुका कोणता सर?
लोहा घ्या.
लोहा तालुका. लोहा तालुक्यामध्ये ज्या बदलीपात्र जागा असेल त्याच दिसतील सरांच्या विषयाच्या.
टाका कोणती घ्या.
इथं माळाकोळी घेतो मी उदाहरणासाठी. आता मी सेव्ह केलेलं आहे. असं एक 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 प्रिफरन्स आपल्याला 30पर्यंत प्रिफरन्स न्यायचे आहेत. आता हे प्रिफरन्स भरत असताना आपल्याला वाटलं की आता प्रिफरन्स खालीवर करायचे, तर इथे जे आपल्याला जे हे जे बाण दिसत आहेत दोन, या बाणला टच केल्यानंतर शाळा खालीवरी होतात. जर मी एक नंबर 3, आता नंबर 1ला कन्या नायगाव हायस्कूल कन्या नायगाव दिले आहे. जर मला नंबर 3ची शाळा मला जर वर घ्यायची असेल 2 नंबरला, तर ही 2 नंबरला येते. माळाकोळी 3 नंबरला होती, ही 2 नंबरला येते. मला घुंगराळा 2 नंबरला घ्यायचे, या जे 2 ॲरो दिसत आहेत, 2 बाण दिसत आहेत, त्याला टच करायचं म्हणजे हे वर जाईल, म्हणजे ह्या घुंगराळा वर आलं. म्हणजे असे आपण पसंतीक्रम खालीवरसुद्धा आपण करू शकता. इकडं आहे ते खाली घ्यायचं आहे. हे जे ऑप्शन आहे इथं खाली जे याचं जे बाण आहे, ॲरो आहे, त्याला आपण खाली केलं तर खाली येतात ते ऑप्शन आणि हे वर जातात.
ॲरो खाली
इथून उजव्या साईडकडून वर जातात ऑप्शन आणि डाव्या साईडकडून खाली येतात ऑप्शन. हे दोन्ही बी आपल्याला इथं सुविधा प्राप्त झालेली आहे. तर आता लक्षात घ्या, ह्या फॉर्म मी सेव्ह केलेला आहे. हा फॉर्म म्हणजे प्रिफरन्स सगळे सेव्ह केले आहेत. म्हणजे आता जोपर्यंत मी सबमिट बटनवर टच करून सेंड OTP करून OTP टाकणार नाही तोपर्यंत हा फॉर्म पूर्ण होणार नाही. असे आपण 30 ऑप्शन आपण हे भरू शकता आणि हे 30 ऑप्शन भरल्यानंतर आपण सबमिट करून ठेवता. आता वाटलं की आता माझा फॉर्म चुकलेला आहे, मला आता पूर्ण फॉर्मच मला विड्रॉ करायचा, तर तुम्ही फॉर्म भरल्यानंतर विड्रॉ ऑप्शन येते सगळ्यात खाली, त्या सबमिट केल्यानंतर विड्रॉ हे ऑप्शन येते.
सबमिट केल्यावर
विड्रॉ फॉर्मला तुम्ही विड्रॉ टॅबला टच केल्यानंतर अगोदर केलेलं आहे आपण.
करून दाखवा की विड्रॉल परत अजून एकदा करून दाखवा.
आणखी एक वेळेस मी आता हा फॉर्म सबमिट करत आहे.
हां, आता सबमिट करा.
30 झाले असं उदाहरण समजू आपण, आता सबमिट करतो आपण. आता सबमिट केल्यानंतर आता इथं सेंड OTP option येईल. सेंड OTP ऑप्शनला टच केल्यानंतर सरांच्या मोबाईलवर OTP जाईल. OTP गेल्यानंतर OTP आल्यानंतर OTP टाकणार आहे मी आता इथं
घ्या 75 40 80.
4080. तर हा फॉर्म इथं सबमिट झाला आहे.
हा फॉर्म भरला गेला.
हा फॉर्म इथे भरला आहे. आता हा फॉर्म पाहायचा कसा?
आता विड्रॉल करून
हा फॉर्म ॲप्लिकेशनमध्ये जायचं आहे.
डाउनलोड करायचे सांगा आणि विड्रॉल.
हो, हा व्ह्यू ॲप्लिकेशन फॉर्म आहे. हा व्ह्यू ॲप्लिकेशन केलेला आहे. सरांनी भरले इथं प्रेफरन्स तुम्हाला दिसतील. आता तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आपला भरलेला विनंती पसंतीक्रमाचा अर्ज, बदलीचा अर्ज, तर इथं तुम्ही डाउनलोड करू शकता या बटनवरून.
आणि आपला फॉर्म इथं डाउनलोड झालेला आहे, म्हणजे आपल्या गॅलरीमध्ये तो दिसेल. आता हाच फॉर्म आता मी विड्रॉ पण करून दाखवत आहे, म्हणजे 15 तारखेपर्यंत तुम्ही हा फॉर्म विड्रॉ करू शकता.
विड्रॉल.
हा विड्रॉसाठी बटन दाबायचं आहे आणि त्याच्यानंतर सेंड OTP करायचं आहे. OTP आल्यानंतर हा OTP टाकायचा, म्हणजे फॉर्म तुमचा विड्रॉ होईल, म्हणजे रद्द होईल. पुन्हा तुम्ही फॉर्म भरू शकता आणखी.
117610. 10.
117610 हा सबमिट केला आहे OTP. त्याच्यानंतर हा फॉर्म विड्रॉ झालेला आहे.
विड्रॉल बी झाला.
पुन्हा फॉर्म भरण्यासाठी ॲप्लिकेशनवर टच करायचं आहे. आता आपणाला आपल्यापेक्षा सिनियर शिक्षकांनी कोणते फॉर्म कोणते गाव दिले आहेत हे पाहण्यासाठी आपणाला या ॲप्लिकेशन फॉर्मच्या वर लिस्ट दिसते, लिस्टला टच करायचं आहे. लिस्टला टच केल्यानंतर कॅडर 1, ज्या कोणत्या कॅडर 1 तुम्ही फॉर्म भरतात पाहायचं आहे. कॅडर 1चे फॉर्म सध्या चालू आहेत, तर कॅडर 1ला आपण इथं टच करायचं आहे. कॅडर 1ला टच केल्यानंतर आपल्यासमोर असे नावांची यादी येईल शिक्षकांच्या, पूर्ण जिल्ह्यामध्ये कॅडर 1च्या शिक्षकांची यादी येईल इथे. मग आपणाला इथं डिस्ट्रिक्ट नांदेड आहे ऑलरेडी, इथं तालुका निवडायचा आहे. आता सरांना पाहायचं आहे की लोहा तालुक्यातील ज्यांच्यापेक्षा सिनियर शिक्षकांना कोणता गाव घेतला, लोहा.
लोहा.
लोहा घेतल्यानंतर हे लोह्याचे शिक्षक दिसतील इथं. त्याच्यानंतर आता त्यांना शिक्षक पाहायचा आहे, तर याच्यामध्ये जो शिक्षक आहे हा शिक्षक, या शिक्षकामध्ये त्यांना नाव माहिती आहे. याच्यामधले हसूळ शाळाचा शिक्षक होता हा, कंधारमधले आहेत त्यांनी. आता लोहा घेतला आहे, लोह्यामधले माळाकोळी शाळा निवडली आहे. माळाकोळी शाळा निवडल्यानंतर शेख मुजावर सर म्हणून हे आहेत, यांनी फॉर्म भरला का आपण पाहू.
त्यानं भरलं नाही, त्यानं भरलं नाही,
जोपर्यंत त्या शिक्षक फॉर्म भरत नाही, म्हणजे पसंतीक्रम देत नाही, तोपर्यंत दिसत नाहीत.
भरलं नाही.
त्या शिक्षकाच्या नावावर टच केल्यानंतर इथं आपल्याला हे ऑप्शन दिसतील. दुसरं नाव सांगा सर एक. सिनियरचे गाव पाहण्यासाठी आपण इंट्रा डिस्ट्रिक्ट त्यांच्या सिनियरची लिस्ट काढली आहे त्यांनी.
हसूळ घ्या, हसूळ.
नांदेड तालुका जिल्हा घेतला, नांदेड तालुका कंधार आहे ना सर, नांदेड कंधार आहे.
नाही, कंधार नाही, हसूळ कंधार. हां, हसूळ.
त्याच्यामध्ये आता नंबर 1ला वडले सर आहेत. वडले सर हे त्याच्यापेक्षा सिनियर आहेत, त्यांचा फॉर्म पाहत आहोत आपण. तर इथं त्यांनी भरलेले ऑप्शन इथं दिसत आहेत.
दिसत.
सरांनी एकच ऑप्शन भरलेला आहे, फॉर्म सबमिट केलेला आहे. म्हणजे असे जे आपल्यापेक्षा सिनियर शिक्षक आहेत, अशा सिनियर शिक्षकांचे आपणाला भरलेले फॉर्म हे येथे दिसत असतात. आपल्या सिनियरचे कोणते फॉर्म भरले ते इथं दिसतात, म्हणून आपण हे पाहायचं आहे. सुरुवातीला लिस्टमध्ये जायचं, त्याच्यानंतर कॅडर वनमध्ये जायचं आणि तालुका निवडून त्या शिक्षकाचं आपणाला निवडून त्या शिक्षकाच्या अर्जाखाली नावाखाली ते प्रिफरन्स दिसतात. ते प्रिफरन्स पाहून आपण आपल्यासुद्धा शाळा निवडू शकता. परंतु दुसऱ्याचा फॉर्म बघण्यासाठी त्यांनी अगोदर फॉर्म भरलेला असणं गरजेचं आहे, अन्यथा दिसत नाही. जोपर्यंत त्यांनी फॉर्म भरत नाहीत, पसंतीक्रम देत नाहीत, तोपर्यंत त्यांनी त्यांचे पसंतीक्रम हे दिसत नाहीत. लिस्टमध्ये जायचं, लिस्टमध्ये जाऊन कॅडर वनला टच करायचं, लिस्ट पाहायची, त्याच्यामधून शाळा निवडायची त्या शिक्षकाची आणि त्याच्यानंतर आपण त्याचे प्रिफरन्स आपण पाहू शकता. आता दुसरी गोष्ट, याच्यामध्ये शाळा निवडत असताना आपण थोडीशी मिसगाईड होत आहोत. आपण एखादी शाळा निवडत असताना आपल्याला बऱ्याच जणाला वाटत आहे की वर्किंग पोस्ट, सँक्शन पोस्ट 3 आहेत, सध्या सँक्शन वर्किंग पोस्ट 5 आहे, 2 3च आहेत. सँक्शन पोस्ट 3, sanction working post 3, current working 5 आणि इलिजिबल 2.
eligible
अशा ठिकाणी 2 शिक्षक जातील, पण तिथं मग आम्हाला शाळा दिसत आहे, मग आम्ही ते गाव भरावं का, असे अनेकांचे प्रश्न आहेत. माझ्या मते तसं गाव भरू नये, कारण का तर अगोदर तिथं समजा एखाद्या शाळेमध्ये 3 सँक्शन वर्किंग पोस्ट आहेत, सँक्शन 3 आहेत, म्हणजे बदलीनंतर सँक्शन वर्किंग पोस्ट जो मुद्दा आहे, इथे एक उदाहरण दाखवतो आपल्याला, इथे एक उदाहरण दाखवतो. इथं ही शाळा आहे, इथं सँक्शन पोस्ट आहेत 3, सँक्शन वर्किंग पोस्ट आहेत 3, परंतु करंट वर्किंग पोस्ट आहेत 5 आणि इलिजिबल आहेत 2. म्हणजे इथून 2 इलिजिबल निघून जातील बाहेर, इथून 2 इलिजिबल निघून गेल्यानंतर तिथं 3 राहतील. मग ती बदलीनंतर सँक्शन वर्किंग पोस्ट काय तर 3 आहेत, ऑलरेडी 3 आहेत, 2 गेल्यानंतर तिथं ऑलरेडी 3 राहतील, 5मधून 2 गेल्यानंतर 3 राहतील.
ऑलरेडी तीन आहेत तिथं, पहिलेचेच राहतील.
अशी शाळा आपण निवडून आपला ऑप्शन वाया घालवत आहोत असं मला तर वाटते, म्हणजे रिस्क घेऊ नये असं मला वाटते.
निवडून
आता IGV तुमची इच्छा, तुम्ही ते घेऊ शकता, काही अडचण नाही. तर अशा पद्धतीनं ज्या जिथं सँक्शन वर्किंग पोस्टपेक्षा वर्किंग पोस्ट जास्त आणि इलिजिबल पोस्ट कमी अशा शाळा सरासरी निवडू नये, कारण आपलंच ऑप्शन वाया जाईल असं मला बी वाटते.
घेऊ नये.
त्यामुळं अशी रिस्क घेऊ नये. जर रिस्क घेतली तर माझं काही म्हणणं राहणार नाही, ऑप्शन तुमचे वाया जातील. त्यामुळे जो काही फॉर्म आपण सरासर भरत आहोत तो व्यवस्थित चांगल्या प्रकारे आपण फॉर्म भरायला पाहिजे. अशा पद्धतीनं आपण हा फॉर्म विड्रॉ करू शकतो आणि आपण याच्यामध्ये फॉर्ममध्ये आपण सहभाग घेऊ शकतो बदलीमध्ये. याच्यामध्ये जे शिक्षक आहेत ते आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मी तुम्हाला ऑप्शन सांगतो. याच्यामध्ये जी वॅकन्सी आहे, वॅकन्सीमध्ये काय काय आहे, वॅकन्सीमध्ये एखादी शाळा मी तुम्हाला दाखवतो. वॅकन्सीमध्ये वॅकन्सी लक्षात येत नाही की एखादी अर्धापूरची शाळा आहे, या अर्धापूरच्या शाळेमध्ये Sanction working, sanction post, sanction post म्हणजे मान्य पदं 24-25नुसार. सँक्शन वर्किंग पोस्ट म्हणजे बदलीनंतर किती राहणार अशी संख्या. कंपल्सरी पोस्ट म्हणजे समानीकरणात ठेवलेली संख्या. अदर वर्किंग पोस्टमध्ये शिक्षक सोडून इतर शिक्षक जे कार्यरत आहेत त्यांची संख्या. करंट वर्किंग पोस्टमध्ये टोटल किती जण कार्यरत आहेत असे. टोटल करंट वर्किंग म्हणजे आदर आणि हे आपले चालू शिक्षक रनिंग असतील ते मिळून संख्या आहे. करंट कंपल्सरी पोस्ट म्हणजे सध्या किती कंपल्सरी पोस्ट ठेवल्या आहेत अशा. आणि करंट क्लिअर पोस्ट म्हणजे निव्वळ रिक्त जागा किती आणि एलिजिबल पोस्ट म्हणजे ते बदली पात्र जागा किती. आपणाला फक्त बदली पात्रच्याच जागा दिसणार आहेत. या शाळेची पोझिशन अशी आहे की 8 सँक्शन आहेत, 8 सँक्शन वर्किंग आहेत, बदलीनंतर 8च राहतील. करंट वर्किंग 8च आहेत, टोटल वर्किंग पोस्ट 8च आहेत. इथं इलिजिबल पात्र मात्र 4 आहेत आणि करंट क्लिअरमध्ये 0 आहे. म्हणजे इथं 4 जातील, दुसरे 4 येतील, अशी ही या शाळेची पोझिशन आहे. त्यामुळं जो काही आपल्याला फॉर्म भरायचा आहे तो व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे. सिनियरच्या जागा बघू शकता. त्यामुळं आपला फॉर्म हा विहित मुदतीमध्ये आपण जर आपला अर्ज भरून टाकला आणि शाळा वगैरे व्यवस्थित निवडल्या तर आपला निश्चित आपली बदली ही आपल्या मनासारखी होणार आहे. त्यामुळे कोणी घाबरून न जाता, पॅनिक न होता, OTP आला नाही, OTP येत राहतो, थोडा वेळ थांबायचा आहे. OTP आला नाही म्हणून लगेच फोन करण्याची आवश्यकता नाही. आपल्याला ग्रुपवर सूचना दिल्या जातात. आपण व्यवस्थित काम केलं आहे, आपल्या जिल्हा प्रशासनाचं खूप चांगलं काम केलं आहे. आपल्याला आवश्यक त्या याद्या दिल्या आहेत, म्हणजे एखादे न्यूजपेपर तुमच्या हातामध्ये दिल्यासारखं काम केलं आहे आपण सिनियरिटी लावून. त्यामुळं ते बदलीची व्हीसीने दिल्ली 5 तारखेची यादी पाहावी, आपण दिली यादी पाहावी आणि आपल्या सिनियर कोण आहेत काय नाही त्यांची गाव कोणते घेतले आहेत हे पाहून आपण फॉर्म भरावा. आणि 15 तारखेच्या नंतर फॉर्म आपल्याला भरता येणार नाही, वेळ कुठेही मुदत वाढून दिली जाणार नाही. 2 मुद्दे लक्षात घ्या. बदलीपात्र शिक्षकांनी रिस्क घेतलेली आहे. समोर एक मधल्या 100% त्यांनी 30 गाव भरून फॉर्म भरावेत. जे बदलीपात्र नाहीत त्यांनी 4-2 गाव टाकले तरी जमतात आणि बदली नाही झाले ते जागेवर राहतात. मुख्याध्यापकाचे तसंच आहे, प्राथमिक शिक्षक तसंच आहे, प्राथमिक पदावर तसंच आहे. ज्या पदाचे तुम्ही आहात त्याच पदाचे तुम्हाला जागा दिसतील, क्लिअर वॅकन्सी दिसणार नाही. आपल्याला दिसेल फक्त बदली पात्रच्याच जागा दिसतील. तर यावेळेस या उपर जर काय आपला प्रश्न असेल तर कॉमेंटमध्ये तुम्ही टाकू शकता. धन्यवाद. Anil Kamble, Nanded.